खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची, योग्य दर, विनम्र सेवा पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, एस बी आय बँकेसमोर, पलूस. Proprietor Swapnil Anil Kadam. Mobile number पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याऐंशी त्र्याण्णव एकोणचाळीस. पंधराशे किलोमीटरच्या प्रवासाचा संकल्प, पलूस ते आयोध्या सायकलवारीतून आरोग्य व पर्यावरणाचा संदेश. सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा या सामाजिक संदेशासह आणि फिट इंडिया मोहिमेच्या धर्तीवर पलूस सायकलिस्ट क्लबच्या चार शिलेदारांनी शुक्रवारी सायकलवारीला प्रारंभ केला. ही प्रेरणादायी सायकलवारी पलूस येथील सद्गुरू धुंडीराज महाराजांच्या पंढरीतून सुरू झाली असून तब्बल पंधराशे किलोमीटरचा प्रदीर्घ प्रवास करत प्रभू श्री रामचंद्रांची नगरी आयोध्या येथे समारोप होणार आहे. या सायकलवारीसाठी ॲडव्होकेट अरविंद मोहिते, सचिन निकम, विकास पाटील व डॉक्टर उमेश कुमार पाटील हे चार सायकलिस्ट सहभागी झाले आहेत. पलूस, मंगळवेढा, नांदेड, यवतमाळ, नागपूर, प्रयागराज, आयोध्या असा प्रवास साधारण दहा ते अकरा दिवसात पूर्ण होणार आहे. शुभारंभ प्रसंगी क्लबचे ज्येष्ठ मार्गदर्शक भीमराव सूर्यवंशी यांच्यासह हिम्मतराव मलमे, उदयसिंह फडनाईक, राहुल पाटील, हर्षल सावंत, प्रवीण जाधव, जयंत पुदाले, डॉक्टर कदम, डॉक्टर अजित पाटील, अमोल बोडरे, अथर्व निकम, निखिल निकम यांच्यासह सायकलिस्टचे कुटुंबीय व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे आरोग्य जागृती, पर्यावरण संवर्धन आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश समाजात प्रभावीपणे पोहोचणार असल्याची भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली.
आज पाच सप्टेंबर आहे आणि पाच सप्टेंबर दिनाचं औचित्य साधून शिक्षक वर्गाचं प्रतिनिधित्व करणारे विकास पाटील सर आणि त्याचबरोबर या सर्वांचे मार्गदर्शक म्हणून आपण जे इस्लामपूर नगरीचे एक ख्यातनाम असे प्रसिद्ध वकील म्हणून ज्यांचं नाव आहे ते आदरणीय अरविंद मोहिते साहेब, अशा चौघांची आज पलूस ते आयोध्या सायकलवारी या ठिकाणाहून सुरू होत आहे. पलूस नगरीच्या आणि त्याचबरोबर पलूस सायकलिस्ट क्लब आणि संपूर्ण क्रीडा क्षेत्राच्या वतीनं त्यांना आज या त्यांच्या या अतिशय एक चांगल्या प्रेरणादायी अशा उपक्रमासाठी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी त्यांना भरपूर अशा खूप खूप शुभेच्छा देतोय. त्यांची ही सायकलवारी अतिशय चांगली आणि एक आदर्श निर्माण करणारी ठरणार आहे. यापूर्वी त्यांचे खूप छान असे प्रवास आतापर्यंतचे झालेले आहेत आणि ही वारी सर्वांना एक आदर्शवत ठरो अशी आपल्या सर्वांच्या पलूस नगरीच्या वतीनं, त्याचबरोबर आपल्या पलूस सायकलिस्ट क्लबच्या वतीनं त्यांना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि एक चांगला आदर्श आज संस्कारक्षम पिढीपासून ते आबालवृद्धापर्यंत हे मंडळी ठेवत आहेत. त्यामुळं आपण त्यांना खूप शुभेच्छा देऊया आणि ही वारी त्यांची.
पलूस शहरात नव्याने सुरू होत असलेल्या श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पलूस या संस्थेचा भव्य उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजून तीस मिनिटांनी. उद्घाटक जत विधानसभा विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब, प्रमुख पाहुणे पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय अरुण अण्णा लाड, माजी आमदार माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय संग्रामसिंह भाऊ देशमुख, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय महेंद्र आप्पा लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय हेमंत अण्णा पाटील, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील, माजी समाज कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंद शेठ पडळकर, हिंदुस्तान शिवमल्हार क्रांती सेनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय सर्जेराव ऋषीभैया टकले, भाजपा युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष माननीय रोहित नाना पाटील, कडेगाव पंचायत समितीचे माजी सदस्य माननीय प्रकाश भाऊ गढळे, युवा समाजसेवक माननीय अनिल अण्णा वाटेगावकर यांच्यासह सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रातील प्रमुख मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. निमंत्रक श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी वर्ग. स्थळ पलूस आमनापूर रोड, दीक्षित मार्केट, पलूस. संपर्क संस्थेचे व्यवस्थापक श्री पांडुरंग पाटील, त्र्याहत्तर पंच्याऐंशी तेरा अठ्ठ्याहत्तर एकोणपन्नास.